सर्वांना सादर दंडवत प्रणाम. धर्मगप्पा विथ धनंजय या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत आहे. बुलढाणा जिल्ह्यातल्या शेंदुरजन या तीर्थस्थानाला मी आज आलेलो आहे. शेंदुरजनला जवळजवळ 45 स्थानं आहे आणि ती सर्वच स्थानं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. हे कैवल्यवासी श्री भोजराज दादा शेवलीकर स्मृतिद्वार म्हणून हे या ठिकाणाहून मी आता मध्ये जाणार आहे. इथे रस्त्याचं काम सुरू आहे म्हणून थोडंसं पलीकडून जातोय, या बाजूनं जातोय. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी या भागामध्ये शेंदुरजन मेहकर प्रांती 12 वर्ष होते. आम्ही आता जो मी चाललेलो आहे हे दत्त मंदिर नावानं प्रसिद्ध आहे. साखरखेडा शेंदुरजन रोडच आहे हे. आणि या ठिकाणी ज्या स्थानाला चाललो आहे हा ब्राह्मणाचा वाडा होता. म्हणजे पूर्वार्ध काळामध्ये ज्यावेळेस सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी बाईसाधी भक्तांसह पैठणहून रुद्रपूरला चालले होते त्यावेळेस तो ब्राह्मण भेटला. ब्राह्मणाला स्थिती झाली आणि मग तो आपल्या घरी स्वामींना घेऊन आला. पुनश्च एकदा ज्यावेळेस स्वामी रुद्रपुराहून वेरूळला चालले होते त्यावेळेस स्वामींना तो या ठिकाणी घेऊन आला. जिथे भेट झाली ते गावाच्या बाहेर स्थान आहे. या ठिकाणी शेंदुरजनला जवळ स्वामी 4 ते 5 वेळेला आलेले आहे. 4 वेळेचा सरळ सरळ उल्लेख आहे, पाचव्याचा संदर्भ थोडासा अवघड आहे. मात्र स्वामी या ठिकाणी आलेत एवढं नक्की. 12 वर्षाच्या कालावधीमध्ये दोनदा तीनदा आले. भक्तांसोबत असताना बाईसांसोबत दोनदा आले. तर ते हे दत्त मंदिर नावाचं मंदिर आहे. त्या मंदिरात इथे 19 ते 20 स्थान आहे. ते तुम्हाला सर्वांना मी दाखवेल. दंडवत बाबा. अंधार आहे मंदिरामध्ये. बाबा लाईट असेल तर बटन दाबा ना. धन्यवाद बाबा, धन्यवाद. मी तुम्हाला सर्वांना पहिल्यांदा स्थानं दाखवतो आणि त्यानंतर मी देवपूजा आपला विडावसर वगैरे करतो. तोपर्यंत बाबांकडून हे घ्या ना बाबा, विडावसर काढायला हे घ्या ना.
आता इथं जो 19 ते 20 स्थान आहे, हे कोणतं स्थान आहे, कोणत्या लीळेचं, या स्थानांची हवी तशी निश्चिती नाही आहे. तुम्ही मोजू शकता. या ठिकाणी 4, हे 1, 5, हे 5 स्थानं. हे कोणतं स्थान आहे बाबा? 6. हे
काय माहिती नाही.
अच्छा, हे 7 नंबरचं स्थान आहे. हे 8 नंबरचं स्थान, धन्यवाद. 9 नंबरचं स्थान, हे 10 नंबरचं स्थान. या हॉलमध्ये पलीकडे 4-5 होते, इथे 5 आहे. असे 10 स्थान आहेत. कोपऱ्यातून राहायचं ते ही पटीशाळेचं स्थान आहे. हे पटीशाळा, हे देवपूजा आहे इथे. हे एक स्थान, हे दुसरे स्थान, हे ठिकाणी लीळा आहे, लीळेचा संदर्भ दिलेला आहे. शेंदुरजणे मासोपवासनी स्थिती, शेंदुरजणे मासोपवासनी तांबूळ प्रधानी स्थिती, ते 12 वर्ष अवस्थानाचं स्थान आहे. त्यानंतर चक्रपाणी मासोपवासनी, चक्रपाणी मंदिर, मासोपवासनी तांबूळदान. तुम्ही निवांतपणे ह्या सगळ्या लीळा वाचून घ्या. मासोपवासनी स्वरूप दर्शन स्थिती, चाफ्याचा वाडा जो म्हणतात, पिंपळातळी आसनस्थान, गोविंद प्रभू मंदिर आणि हे श्री चक्रधर चातक पक्षी दृष्टांत निरूपण, हे सर्व स्थान आहे. तुम्ही पुश करून थोडंसं दाबून हे सगळं लीळा वाचून घ्या. हे इकडे खिडकी स्थान, समजा 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19 स्थान, हे सर्व स्थान आहे. हे स्थान इकडचं एक स्थान दाखवून नंतर मुख्य स्थान दाखवतो. हे इकडचं एक स्थान आहे.
हा आश्रम परिसर आहे. या ठिकाणी परमपूजनीय आदरणीय महंत श्री दिवाकर बाबा शिवलीकर यांचा आश्रम आहे. हा माझ्यासोबत आदरणीय पूजनीय श्री योगेशदादा अंजनगावकर, आदरणीय पूजनीय श्री विनोददादा शास्त्री आंबेकर हे आहे. हे मुख्य स्थान आहे. या ठिकाणी ब्राह्मणाचा जो आवार होता त्या आवारातली ही सर्व स्थानं आहे. स्वामी या आवारामध्ये शेंदुरजनी ब्राह्मण आभासू कथन या आवारामध्ये स्वामी 2 वेळा आलेले, ते मुख्य स्थान आहे.
तीन वेळा आले. तीन वेळा नाही, 12 वर्ष झाले.
हा विशेष
आहे का तुमच्याकडं?
विडा काढायला ताटं द्या फक्त आम्हाला काहीतरी.
नाही, इडा काय उभं राहिला का?
विडा काढायला, फळं काढायला ताटं किंवा काही हे असं.
मोठं पाहिजे का?
हां, दोन द्या फुलं काढायला. हे मुख्य स्थान आहे. हे हा प्रदक्षिणा मार्ग आहे आणि जिथून आपण सुरुवात केली होती. माझ्यासोबत आहे आदरणीय पूजनीय विनोद शास्त्री आंबेकर जाळीचा देव, त्याचप्रमाणे आदरणीय पूजनीय योगेशदादा अंजनगावकर, जुन्नर पुणे बोतार्डे. इकडे इकडे इकडे. या शेंदुर्जनला जे काही मंदिर आहे त्यातले प्रमुख मंदिर एक आहे दत्त मंदिर, जो ब्राह्मणाचा वाडा आहे, आणि दुसरा आहे चाफ्याचा वाडा. त्या चाफ्याच्या वाड्यामध्ये आता आम्ही सर्वजण चाललेलो आहे. त्या ठिकाणी जवळजवळ 19 स्थानं आहेत. त्या स्थानांची जागा निश्चित नाही आहे, परंतु स्थानं मात्र सध्या आहेत. ते आपण सर्वजण या ठिकाणी वंदन करूयात. मी तुम्हाला हे स्थानं दाखवतो. हे 2, हे 5, 6, 7, 8, 8, 9, हे 10. हा चाफ्याचा वाडा म्हणजे मासोपवासनीचा वाडा. मासोपवासनीला जेव्हा 12 वर्ष स्थिती झाली, स्थिती भंग झाल्यानंतर ती ओरडली की बाबा आत्ताच होते, कुठे गेले? तेव्हा तिच्या भावाने स्वामींना शोधून या ठिकाणी आणलेलं आहे. हे मासोपासनी स्वरूप दर्शन स्थिती ही लीळा आहे. आपण निवांतपणे वाचा.
1 2 3 4 5 6, 1 2 3 4 5 6 7 8 9 10, हे 11 12 13 14 15 16 17 18 19, हे 18 आणि हे 18, हे मुख्य स्थान 19. घे बेल्याचं. खरं तर हे खूप धावतं दर्शन घडवलं तुम्हाला. रात्रीची वेळ आहे, रात्रीच्या वेळेला अंधार पडला असल्याकारणानं हवं तसं दिसलं नसेल तुम्हाला. हे मुख्य स्थान आहे चाफ्याचा वाडा. पुन्हा एकदा सांगतो, मासुक वासनीचं घर हे वाडा. 7 आहे, हे 8 आहे, 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 असे 19 स्थान आहे या ठिकाणी. आपण सर्वजणांनी नक्की यायचं आहे. थोडंसं मध्ये आहे, रस्त्याच्या मध्ये आहे शेंदुरजन. नक्की या. 45 स्थानं तुम्हाला वंदन करायला मिळतील.